नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांचा नवस करायचा विचार आहे, हे नियम पाळायलाच हवे. स्वामी समर्थ महाराजांनी मनातील इच्छा लगेच पूर्ण करतात अशी अनेकांची श्रद्धा आहे. अनेकदा कितीही प्रयत्न केले तरी एखादी गोष्ट पूर्णच होत नाही, अडीअडचणी थांबत नाही, प्रयत्न निष्फळ ठरून पदरी काहीच पडत नाही. तेव्हा आराध्य देवतेपेक्षा मनापासून मागणे मागितले जाते. अनेकदा नवसही बोलले जातात. स्वामी समर्थ महाराज इच्छा पूर्ण करतात, भक्ताच्या हाकेला धावून जातात, अडीअडचणीतून सोडवतात अशी अनेकांची श्रद्धा आहे. अनेकांना तसा अनुभव आला आहे. ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराजांचा नवस करण्यासाठी इच्छा असेल तर तो कसा करावा, नियम आहे ते जाणून घेऊया. स्वामी समोर बसा. घरातील स्वामीची मूर्ती किंवा तसबिरी समोर दिवा अगरबत्ती लावा. स्वामींची मनापासून प्रार्थना करा. स्वामीसमोर हात जोडून तुमचे जे काही मागणे आहे ते मागा. संकटे समस्याची गाराणी मांडा. नवस बोलायचा आहे तो बोलून घ्या. स्वामीची प्रार्थना करावी की स्वामी समर्थ महाराजांचा हा नवस आहे तो शक्य तितक्या लवकर पूर्ण व्हावा. स्वामी समोर नतमस्तक व्हा. तसेच जे शक्य आहे ते यथाशक्ती करण्याचा पूर्ण प्रयत्न केला जाईल असा आश्वासित शब्द द्या. स्वामींकडे मागितलेले गोष्ट पूर्ण झाली तर नवस फेडण्यासाठी शक्य असेल तर अक्कलकोटला जाऊन स्वामीचे दर्शन घ्या. महत्त्वाचे म्हणजे एकदा नवस बोलला आणि तो फळला तर जे काही वचन दिले आहे ते पूर्ण करायला अजिबात विसरू नका. नवस फेडण्याचा विलंब करू नका, अन्यथा अडचणी समस्यांना सामोरे जावे लागू शकते. स्वामी दयाळू असले तरी ही गोष्ट चुकवू नका. केवळ नवस बोलून भागणार नाही, प्रयत्नांची पराकाष्ठा करायला हवी. तुमच्या प्रयत्नांना, कृतींना स्वामीबळ गुरुकृपेने साथ लाभू शकेल. स्वामी सेवा सुरू ठेवा. सदर दाव्याची तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.